हाय व्ह्युअर्स, लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आमच्याबरोबर हे पाहुणे आलेले आहेत आमच्या सासरवाडीच्या. तर आपल्याला बघा जायचं आता लेण्या. ह्या लेण्यांचं नाव काय आहे ते माहीत नाही, पण गेल्यावर आपल्याला कळेल. आता अंधार पडत चाललेला आहे, परंतु आम्ही या जंगलातून वाट काढत चाललो आहे. तर चला आपल्या तिथपर्यंत पोहोचायचं आणि पुन्हा माघार जायचं आहे. या चला हळूहळू या, चला हळूहळू या.
चला लेण्या बघायला जाऊया.
काठ येते का काठी?
मॅनर.
बघा मित्रांनो, एवढ्या कठीण परिस्थितीतून चालणं खूप मुश्किल आहे. याच्यामध्ये साप असू शकतात, परंतु मी त्या पोरींना आणि या छोट्या मुलाला चालवलंय, पण त्यांना तरी त्यांना भीती वाटत नाही. चला पुढे जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो पुढे लेण्या.
हम इधर है.
आम्हाला अजून वाट शोधायची आहे. त्यात वरती लेण्या दिसतात बरं का, परंतु वाट आम्हाला सापडत नाही. पण आम्ही वाट शोधत शोधत चाललेलो आहे पुढच्या मार्गाला. चला चला चला,
We are the Discovery Channel.
आपण बघत आता लँड लाईफ डिस्कव्हरी बघत राहा जोपर्यंत आम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ह्या ठिकाणी खूप हिरवगार असते. पावसाळ्यामध्ये चालणं मुश्किल असतं. आपण कधीही या जंगलातून चालत असताना सावध रीतीने चालावे, हातामध्ये काठी घ्यावी आणि ग्रीपचे बूट घालावे, जेणेकरून याच्यातून स्लिप होणार नाही. चला आता आम्हाला पायऱ्यांचा रस्ता शोधायचा आहे. चला चला, आमचा पिलू छोटा मुलगा चालला आहे, पुरी मागून येतात आणि आम्हाला परत पुन्हा त्या मार्गाने जुन्नरमध्ये जायचं आहे. चला पुढे चला, मी आलो. पाण्याची बॉटल सांभाळा. बघा आता काठी गुंतली, काठी काढा, काठी काढा. चला चला चला, निघली काठी. चला आता.
Mentally.
बाप इकडून होत्या काय पायऱ्या? बघा पोरं अवघडली, अवघडातून वाट काढली पोरांनी. आता आता समोर दिसतंय तिथं पायऱ्यात पायऱ्या. हळूच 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 हळूच. आमचा पिल्लू पोरी का चालला बघा आता, जवळ आल्यात पायऱ्या, हळू चला. मित्रांनो, खूप खूप कठीण जागा आहे, आम्हाला रस्ता सापडला नाही. हळूच हळूच बघा, खूप जवळ आल्यात पायऱ्या, पण आम्हाला पुढं पोचायला खूप उशीर होतोय. तरी पुरी चालल्या आणि हा बारका पोरगा त्याच्या मागे चाललाय. हळूहळू चला, हळूहळू चला.
पायऱ्या जवळ आलेत, इथं आम्हाला जाता येत नाही. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे जवळ. त्या ठिकाणी ह्या लेण्या आहेत शिवनेरीच्या पूर्वेकडील डोंगरामध्ये. ह्या लेण्या पाहायला आलो आम्ही. हळूच हळूच पिलू, हळूच रे. ते काय हँग होते का काय? मित्रांनो, आम्ही एवढ्या अडचणीमधून खालून आलो आहे. इतका पाला पाचोळा होता की त्याच्यामधून सटकत सटकत अखेर आम्ही पायांची वाट लावली. बघा, पोरी बसले आणि तो लहान मुलगा पाणी प्यायला जमला आहे. आणि इकडं खाली खूप खोल आहे. आम्हाला ही वाट माहीत नसल्या कारणाने आम्ही इथं मध्ये घुसलो आणि ह्या लेण्या बघायच्या आहेत आम्हाला. आता घामाघूम झालो आम्ही. किती लांब आहे लेण्या? आता अजून इथपर्यंत पुढे जायचे आपल्याला आणि तिथं आपला उतरताना आपला हा लॉक संपून टाकू. चला निघलो आम्ही, एक दोन मिनटामध्ये पोचतो आता. मित्रांनो, मी पुढं आलो. ही गँग आमची पाठीमागं आहे, ह्या वाटाने येते आणि ह्या लेण्या ह्या ठिकाणी आहेत. ह्या लेण्यांचं नाव आपण ह्या ठिकाणी पुढं बोर्डवर वाचणार आहोत. चला, खाली पूर्ण जंगल आहे. पावसाळ्यामध्ये ही सागाची झाडं पूर्ण हिरवी होतात. त्या का पिल्लू, चला पुढं. आल्या पोरी. ही प्रीती, ही प्रीत, हिचं नाव काय, माधुरी आणि ही विद्या. गेल्या पोरी पुढं. चला आता, दमल्या पोरी आमच्या. चला, ह्या लेण्या बघायला मी नेहमी येत असतो, पण मी नाव माहीत नाही. चला, बोर्डवर नाव प- बघा बोरी हो काय कोणत्या लेण्यात. बघा मित्रांनो, ह्या लेण्या पूर्ण डोंगरात शिवनेरीच्या पूर्वेकडील धामणखेल खंडोबाच्या डोंगराच्या खालून ह्या लेण्या आहेत. ह्या ठिकाणी पोरी बघतात. हे पाणी, ह्या ठिकाणी पाणी खोल खोल पिलूप खाली लोक नकोले.
इथं ठेव म्हणे स्टोन.
बघा ह्या ठिकाणी पाणी तिथं काय.
चला इकडे पाहू अगोदर.
चला हळूहळू एक एक बघू. चला, विद्या फोटो काढते. बघा, पूर्णतः कोरीव काम केलेलं आहे हे. ह्या लेण्यांचं ऐतिहासिक भारतीय पुरातत्व विभाग या ठिकाणी लिहिले. बघा, भारतीय पुरातत्व विभाग नोटीस दिलेली आहे या ठिकाणी. बहुतेक करून मित्रांनो मी ऐकलेलं आहे ह्या लेण्यांना भीम लेण्या म्हणतात, भीम लेणी तर किंवा बुद्ध लेण्या असं काहीतरी नाव आहे. पूर्णतः आहे. ह्या ठिकाणी बघा आतून किती मस्त कोरीव काम केलेलं आहे. आणि आमच्या पूर्वी जमले आता तरी फोटो काढायला जमलेत.
चल बाहेर सेल्फी घेऊ चला. काय ना मोरे.
पाखरू कसं काय आहेत लेण्या? पलीकडून मंदिर कुठं? मंदिर पूर्ण डोंगरामध्ये हे जुन्या काळात सुमारे हजारो वर्षापूर्वी कोरलेले ह्या जुन्या काळातील लोकांनी ह्या लेण्या आहेत. आत्ताची पिढी हे करू शकत नाही मित्रांनो. मुलींचं पोज द्यायचं काम चालू आहे.
इकडे ये ना, बघ. मी दरवाजा येतो बरं.
चला मित्रांनो, ह्या ठिकाणी हे ऐतिहासिक स्थळ आहे. पूर्णतः पिढ्यानपिढ्या हजारो सालापूर्वी ह्या लेण्या बनवलेल्या आहेत आणि आम्ही आता ह्या ठिकाणी सहा वाजायला आले आहेत. आम्हाला ह्या ठिकाणावरून लवकर निघावं लागणार आहे, जेणेकरून अंधार पडणार आहे. तर अंधाराच्या अगोदर आम्हाला ह्या ठिकाणून निघावं लागणार आहे. माझ्यासोबत मुली आणि एक छोटा मुलगा आहे. तर आम्ही आता ह्या ठिकाणी निघणार आहोत. दोन तीन लेण्या पाहायच्या आहेत
अजून एक
आणि पलीकडे त्या ठिकाणी जुन्नरमध्ये आम्हाला जायचं आहे.
चल.
कुंड, मग ह्या ठिकाणी पाणी, या कुंडात पाणी आहे. पूर्ण चौकोनी कुंडामध्ये पूर्ण कोरीव काम आहे. अशा प्रकारे लेणे आहेत. पूर्ण याच्यामध्ये पाणी आहे.
गार पाणी असेल खाली
थंड पाणी असेल, थंड
आहे ना?
थंड आहे का?
हो हो, थंड उघडी पाहिलं वरती
हो, थंड थंड पाणी.
मंदिर आहे का देवीचं आतमध्ये?
नाही या इथं गुहेत फोटो काढू. माझा नाही इथं वरती जाऊ. ए, इकडे बघा ना, उभे राहायचं.
मग मित्रांनो, ह्या ठिकाणी कामाचं साहित्य ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी पुरी फोटो काढतात.
इथं बाहेर या.
आणि ह्या ठिकाणी बघा हळू, ह्या ठिकाणी एक दरवाजा पूर्ण कोरीव काम झालेलं आहे. आतमध्ये बघूया आपण.
दास-
वरती चालेल जागा आहे, इकडून जागा आहे कुठून तरी. हे सावध खड्डा असेल तर सावध बरं का, खड्ड्यामध्ये पाय जाईल.
हो.
पूर्ण बोर्ड आहे.
ए मोने, तिकडून जाऊन व्हिडिओ काढ ना आमचा.
खड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये पाय नका जाऊ देऊ.
पिलू धर, व्हिडिओ काढ आमचा दोघींचा, आम्ही तरी येतो म्हणून धर.
मग आता ह्या मुलीवरती दोघं जण, आम्ही तीन तीन लोक आलेत, दोघे जण येतात हळूच. ह्या बळीतून वर यायचं आहे. ह्या भीम लेण्यांच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत.
ए वाव, इथं बघ किती भारी
हळूच हळूच खाली पाय टेकव, गुडघा टेकव अंगासं
ते इथं बघ ना काय भारी मस्त.
खड्ड्यामध्ये पाय नका जाऊन देऊ.
इथे किचन वाटा बिटा मागं बरोबर.
मंदिर नाही, मंदिर.
खूप छान आहे, लय भारी.
बघा या ठिकाणी पूर्ण कप्पे, दरवाजे कप्पे केलेले आहेत. या ठिकाणी जुन्या काळात लोक या ठिकाणी राहायचे. बघा पूर्ण घरासारखे या ठिकाणी छनीना पूर्ण हातकाम केलेलं आहे. पूर्ण हातकाम. लोक जुन्या लोकांची किती शिफारस होती हे पूर्ण छनीना फोडून काढलेलं आहे. कितीतरी पिढ्या याच्यामध्ये गेलेल्या असाव्यात हे लेण्या बनवण्यासाठी. इथं पण एक लेणी आहे, पुढं आहे काही. पर पूर्ण पुढच्या कोपऱ्यात आपण आलो आहोत आता मित्रांनो.
वरती माती बघ कशी. हे मग
पिल्लू सावध रे.
कसं कोरडं पाण्यात काय?
पाणी आहे का? अरे बापरे मित्रांनो, याच्यामध्ये पाणी आहे, खूप खोल आहे हे.
किती पाणी इकडे.
बघा आमच्या टुरिस्टसाठी या मुंबई पुण्याच्या पुरे आल्यात, तरीच आमच्याबरोबर चालतात. कोण मुंबईला कोण पुण्याला शाळेत आहे आणि आमचा पिल्लू चौथीला आहे. खूप असं वरती डोंगर आहे आणि त्या डोंगरात हे लेण्या आहेत बघा. तिकडे पाहायचं नाही अजिबात, फक्त हाताने हाताने पकडायचं, दोन्ही हाताने पकडायचं.
हा फोन धरा, याच्यात पण फोटो काढा.
हां
याचा लॉक ना असा आहे बरं का.
थांब, काढून दे हळूच. एक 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 जण जा,
थांब पिलू, येऊ नको ना, येऊ नको. हात दे पिलू, पिलू हात दे.
हळू हळूहळू जा. जामदार मुनी वरती जामदार आणि धर पायरी, हा पायरीला पकड,
चढ चढ ना, मी पकडलेले, तू चढ. जा वर, हळूच जा, मोबाईल घेऊन जा,
दोन्ही हाताने जाम पकडायचं.
पकड फोन.
गेला पिल्लू आणि पोरी. आमची आता एक विद्या राहिली पाठीमागं. वरती ज्या चार लेण्या आहेत त्या आम्हाला बघायच्या आहेत. पूर्ण उंचावर आहेत त्या, उंचावर लेण्या आहेत.
काढले का?
हा बूट काढून ठेव, बूट काढून ठेव, नाहीतर स्लिप होते. पूर्ण उंचावर. पिल्लू खड्ड्यात जाऊ नको पुढं.
नाही तर सॉक्स राहून देते.
हळू दोन्ही हाताने पकडायचं का पुढं, पायरीला पायरीला दोन्ही हाताने धरायचं
ठीक आहे, तिने एक बूट घालते.
हळूच हळूच.
गेलो.
हां हां हां
पकडले मी. काय वाढलं काय
ओढायचं नाही गपकन. उतरताना कसं बघा.
तुम्ही वर यायला तुझा.
बघा मित्रांनो, ह्या मुलींना इथून वर चढवलेलं आहे. त्यांना सवय नसताना खूप ह्याच्यावरून चढून आल्या अवघडमधून आणि ह्या उंचावर लेण्या आहेत. आता आता थोड्याच वेळात अंधार पडणार आहे. तिकडे जुन्नर आहे त्या साईडला, आम्हाला पुन्हा तिकडे जायचं आहे. पूर्ण हा जुन्नरचा परिसर आहे. तर ह्या लेण्या आपण बघू आतमध्ये. आतमध्ये पूर्ण ही पहिली लेणी. आम्ही वरती आलो आलो आहेत. इथं खाली लेणी आहेत बघा. इकडं पण लेणे, इकडं पण लेणे आहेत. याला बुद्ध लेणे म्हणतात मित्रांनो. ह्या जुन्नर पूर्ण जुन्नर तालुक्यामधल्या लेण्या आहेत.
कोणी बनवलं?
जुन्या काळातल्या लोकांनी.
मित्रांनो, पूर्ण ह्या जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ प्रत्येक डोंगरामध्ये अशा लेण्या पाहायला मिळतात.
कोणी काय शिवाजी
तर आपल्याला मी प्रत्येक डोंगरामध्ये गेल्यानंतर लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून सर्व लेण्याचं दर्शन करून देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर आम्ही आता ह्या ठिकाणी शेवटच्या स्टॉपवर वरती चढलो आहे. आता आम्ही उतरून आता आम्ही घरी जाणार आहोत.
या पिलू बाजूला आहे बाळा.
चला, हा प्रकार अशा प्रकारच्या लेण्या आपण पाहिल्या. ह्या डोंगराला पुढच्या भागात पण लेण्या आहेत, तर त्या पण मी तुम्हाला योग आल्यानंतर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये दाखवेल.
बाळा इकडे हो ना खाली. इथून पण रस्ता आहे ना बाप्पा कोणता तरी.
बघा, एक मुलगी फार खूप खाली गेली आहे. आता इतक्या आम्ही अवघडातून उतारल्या होत्या पोरी, तर त्या ठिकाणी पायऱ्या होत्या, पण पायऱ्यांचे न येता आम्ही ह्या घसरगुंडीतून खाली आलेलो आहे. आणि हा पिल्लू आणि या दोघीजणी खाली उतरता खूप अवघडातून, खूप अवघड रस्ता आहे उतरताना. सायंकाळी सहा वाजून गेलेले आहेत आणि तरी आम्ही आता घरी चाललेलो आहे.
हात दे, हात दे, हात दे ना पिलू.
हळूच या, खूप अवघड वाट आहे आणि आम्हाला असं खाली जायचं आहे ह्या ठिकाणी. हळूच हळूच. बघा मित्रांनो, अक्षरशः आम्ही ह्या स्पॉट खाली उतरून आलेलो आहेत आणि आता आम्हाला जायचं आहे जुन्नरमध्ये. तर ही सगळी मंडळी, पुरी, हा छोटा मुलगा आणि मी अग अगदी मुठीत जीव धरून खाली उतरलेलो आहेत आणि आता आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला. तर अशाच प्रकारचे जिओग्राफिकल स्पॉट, ऐतिहासिक स्थळे, पर्यटन स्थळे आणि नेचर स्पॉट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता घेऊया तुमचा आप तुमचा निरोप आणि आपण निघूया आता घरी. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तुम्ही घर बसल्या ह्या लेण्या पाहू शकता, अनेक प्रकारच्या ऐतिहासिक स्थळे पाहू शकता. तर चला मित्रांनो, बाय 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 करा. चला
बाय. जेवून झोपून घ्या.
चला.